मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे इच्छुक उमेदवार यांनी आज शरद पवार यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर आपलं गाऱ्हाणं मांडलं. मात्र या भेटीत काय घडलं हे गुलदस्त्यात असून आपलं समाधान नाही झालं तर निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा निर्धार अभयसिंह जगताप यांनी व्यक्त केलाय. अभयसिंह जगताप यांनी बंडाचे निशाण फडकवल्यानंतर हालचालींना वेग आला असून काल रविवारी त्यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी चर्चा केली. सायंकाळी शरद पवार यांनी जगताप यांना चर्चेसाठी बोलावले होते, मात्र काल ती चर्चा घडून आली नाही. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटील यांनी पक्षात प्रवेश करून अधिकृतपणे तुतारी हाती घेतल्याने त्यांना माढ्याचे उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले. आज मोदी बाग येथे अभयसिंह जगताप यांनी शरद पवार यांची भेट घेऊन आपली मते मांडली. या चर्चेतील तपशील पुढे आला नाही, मात्र 2 ते 3 दिवसांनी पुन्हा एकदा दोघांची भेट होणार असल्याचं समजते. त्यावेळी अभयसिंह जगताप हे अंतिम निर्णय घेण्याची शक्यता आहे. यावेळी मान चौफेर न्यूजशी बोलताना अभयसिंह जगताप म्हणाले की, माढा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने माझी काही स्वप्न घेऊन मी निवडणुकीच्या मैदानात उतरलो होतो. या स्वप्नांचा यथायोग्य सन्मान होणार असेल तरच मी राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारात उतरेन, अन्यथा मी वेगळा विचार करून स्वतः निवडणूक लढवेन. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.